राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेनेची दुष्काळी व आमदार पोकर्णा यांची भाजपमधील सवारी या पार्श्वभूमीवर नांदेड महानगरपालिकेची आज सर्वसाधारण सभा. शिवसेना मॅगीची जाहिरात करणाऱ्या कलाकारांच्या पाठीशी, सेलिब्रिटीवरील कार्यवाही चुकीची. वर्ध्यात 4 लाखांचा दारूसाठा जप्त. खुशखबर, वरुण राजा केरळमध्ये दाखल. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड महानगरपालिकेची आज सर्वसाधारण सभा आहे. या सभेचे अध्यक्षपद नूतन महापौर सौ शैलजा स्वामी भूषवणार आहेत, तर विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीवर नवीन निवड झालेले बालाजी कल्याणकर बसणार आहेत. त्यामुळे नवा गडी नवा राज असे काहीसे वातावरण आहे. पण हे एवढे सर्व गोड गोड वाटत असतानाही दुसरी बाजू फार महत्त्वाची आहे. पावसाळा तोंडावर आला आहे. शहरातील सर्व नागरी समस्या उग्र रूप धारण करत आहेत. शहरातील रस्त्यावर जागोजाग खड्डे पडलेले आहेत. सर्वत्र कचरा कचरा दिसून येत आहे. स्वच्छ व सुंदर पवित्र शहराला व गोदामाईला या कचऱ्यामुळे उकिरडा नालीचे स्वरूप आले आहे. ड्रेनेज लाईन चोकअप झाले आहे. रस्ते सर्वत्र अतिक्रमणाने त्रस्त आहेत. या पार्श्वभूमीवर विरोधक सत्ताधाऱ्यांवर डाव साधण्याचा तयारीत आहेत. नांदेडचे माजी महापौर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांचे चिरंजीव नगरसेवक नवल पोकर्णा व पोकर्णा साहेबांना तसेच माननीय खासदार खतगावकर यांना मानणारा गट सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी कुठलीही कसर ठेवणार नाही याची निश्चिंती यांना आहे. तर विरोधी पक्षनेते पदावरून शिवसेनेचा एक गट सत्ताधाऱ्यांशी सलगी करण्याचे नाकारता येत नाही. त्यामुळे सामना अतिशय मनोरंजनाचा झाला आहे. हे सर्व पाहता सभा वादळी होणार यात शंका नाही, परंतु यातून नागरिकांना काय कौल निष्पत्ती होणार देव जाणे. आरोग्यास हानिकारक असलेल्या मॅगीची जाहिरात करणाऱ्या अमिताभ बच्चन, माधुरी दीक्षित, प्रीती झिंटा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु शिवसेना या कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. मॅगी नूडल्समध्ये शिसे आणि MJC हे चव वाढवणारे पण आरोग्यास घातक असणारे पदार्थ आढळून आले आहेत. त्यामुळे मॅगीची जाहिरात करणाऱ्या अमिताभ बच्चन, प्रीती झिंटा व माधुरी दीक्षित यांच्यावर बिहारच्या मुझफ्फरनगर येथे न्यायालयाच्या आदेशावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेनेच्या विधान परिषदेच्या आमदार आणि पक्षाच्या प्रवक्ता नीलम गोऱ्हे म्हणाल्या की मॅगीबाबत येत असलेल्या बातम्या ग्राहक आणि आई वडिलांच्या चिंता वाढवणाऱ्या आहेत. आतापर्यंत मॅगीच्या गुणवत्तेवर नियंत्रण का ठेवले गेले नाही असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. पण मॅगीची जाहिरात केली म्हणून कलाकारावर गुन्हा दाखल करणे अतिशयोक्ती आहे. ब्रँड अँबॅसेडर, मॉडेल, अभिनेता, अभिनेत्री यांना जाहिरातीपूर्व या उत्पादनाची योग्य माहिती द्यायला हवी आणि ती काळजीपूर्वक करायला हवी. कलाकारावरही कार्यवाही चुकीची वाटेल, त्यामुळे मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होत असं त्यांच्यावेळी म्हणाल्या.
वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. केरळात वरुण राजाचं आगमन झालं आहे. काल रात्री केरळाच्या कोची आणि तिरुवनंतपुरम मध्ये विजेच्या कडकडाटीसह सलग 1.5 ते 2 तास पाऊस बरसला. पण हा पाऊस मान्सूनचाच आहे की मान्सून पूर्व हे अद्याप स्पष्ट झाले नाही. तरीही आभाळाकडे डोळे लावलेल्या अथवा डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यांसाठी ही दिलासाजनक बाब आहे. तरी देखील हवामान खात्याने असा अंदाज वर्तवला आहे की यावर्षी केवळ 88% पाऊस बरसणार. या अंदाजाने शेतकरी हवालदिल झाला आहे. मान्सूनच्या पहिल्याच पावसाचा स्वागत करण्यासाठी देशवासी आतुरतेने वाट पाहत आहेत. केरळ हे देशातील पावसाच्या आगमनाचे प्रवेशद्वार मानले जाते. सर्वसाधारणपणे 1 जूनला मान्सून केरळात दाखल होतो. यावेळी हवामान विभागाच्या सुधारित अंदाजानुसार 5 जूनला म्हणजेच उद्या केरळात दाखल होईल. पण त्या आधीच रात्री केरळमधील कोची व तिरुवनंतपुरम हे शहर पावसाने ओलीचीम भिजले आहेत. वर्धा जिल्ह्यात एकीकडे दारूबंदी आहे, पण दुसरीकडे हातभट्टीचे गोरखधंदे सुरूच आहे. जिल्ह्यातील पांढरकवडा इथल्या पारधी बेड्यावर पोलिसांचे ऑपरेशन वनिश राबवूनच लाखांचा दारूसाठा जप्त केला. यात सेवाग्राम पोलीस आणि मुख्यालयाचे पोलिसांनी संयुक्त कारवाई करत 12 आरोपींना अटक केली आहे. वर्धा जिल्हा हा दारूबंदी जिल्हा आहे, परंतु याच जिल्ह्यात जमिनीत सडव्यासोबत गाडून ठेवलेले ड्रेस, गाडून ठेवलेले ड्रम जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात इतपत दारू विक्री होते. बेड्यावरील पारधी दारूंचा सडवा आठवडाभर ड्रममध्ये भरून जमिनीत गाडून ठेवतात. त्यानंतर दारू तयार करून विकली जाते. विशेष म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल रुजू झाल्यानंतर आतापर्यंत केलेली सर्वात मोठी कारवाई आहे. आता बातमी संक्षिप्त स्वरूपात. आणखी 13 टोलनाके बंद करण्याचे गडकरींचे संकेत. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, शरद पवार. सिंचन घोटाळा प्रकरणी अजित पवारांना दिलासा. सध्या चौकशीसाठी ACB मध्ये जाण्याची गरज नाही. विश्व पर्यावरण दिनानिमित्त सचिन, विराट कोहली करणार वृक्षारोपण. संघर्ष यात्रा पुस्तकांचे 6 जूनला नांदेडमध्ये प्रकाशन. निधन वार्ता शोभा हातवळणे, प्रेमजीत दरबारे, कमलाकर मगरे, प्रेमसिंग शिलेदार.
आजचा सुविचार, मी कोणापेक्षा तरी चांगले करेल याने कधीच काही फरक पडत नाही, पण मी कोणाचे तरी चांगले करेल याने बराच फरक पडतो. आजचे वाढदिवस बबलू चव्हाण, संजय जाधव, शिवकुमारी कल्याणी, हनीफ भाई, खादिर शेख, सोपान चव्हाण, सुजित कुमार, हनुमंतराव शिंदे, सन्नी सिंग, दरजकर संजय या सगळ्यांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शिवसेनेची दुष्काळी व आमदार पोकर्णा यांची भाजपमधील सवारी या पार्श्वभूमीवर नांदेड महानगरपालिकेची आज सर्वसाधारण सभा. शिवसेना मॅगीची जाहिरात करणाऱ्या कलाकारांच्या पाठीशी, सेलिब्रेटीवरील कार्यवाही चुकीची. वर्ध्यात 4 लाखांचा दारूसाठा जप्त. खुशखबर, वरुण राजा केरळमध्ये दाखल. याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.